आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा शासन निर्णय हा एका विभागाचा असून महागाई भत्त्याच्या वाढीच्या संदर्भातला आहे. महागाई भत्ता हा 46% 50% करण्यात आलेला आहे. तो विभाग कोणता आणि तो शासन निर्णय कोणत्या तारखेचा आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. विधी व न्याय विभागाचा हा शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय आहे 26 मार्च 2024, अर्थात आजचाच आहे. संचालक केंद्रीय वित्त व व्यय विभाग, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांनी क्रमांक 1/1/2024 E 2(b) दिनांक 12/3/2024 ची प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यांच्या संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्यात आलेली 4% महागाई भत्त्यातील वाढ अर्थात 46% 50% व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक 1/1/2024 पासून 50% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असणारं हे महत्त्वाचं शासनाचं एक पत्र आहे. असा अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय विधी व न्याय विभागाचा असून 26 मार्च 2024चा आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.